मी उपळवे गावचा उपसरपंच शेखर लंबाते. आज आमच्या उपळवे गावामध्ये आमच्या उपळवे गावचे लोकनियुक्त सरपंच श्री विक्रम लंबाते यांच्या संकल्पनेतून व आमचे सर्व सदस्य उपसरपंच यांच्या नाविन्यपूर्व संकल्पनेतून आजचा हा अनोखा आगळावेगळा उपक्रम आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या आमच्या उपळवे गावामध्ये साजरा करीत आहे. याचं वैशिष्ट्य असं की वास्तविक पाहिलं तर महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक जून ही सर्व नागरिकांची, शासकीय नोकरांची किंवा शाळेत जी भरती होतात त्यांची जन्मतारीख असते आणि ही जन्मतारीख वास्तविक पाहिलं तर खरी नसते, परंतु या दिवशी कागदोपत्री वाढदिवस असल्या कारणाने आम्ही असं नियोजन केलं की गावातील जवळजवळ पंचवीस टक्के ते पन्नास टक्क्यापर्यंत व्यक्तींचा आज वाढदिवस आहे. तर मग हा वाढदिवस आपण आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून साजरा करावा असा एक नाविन्यपूर्ण संकल्प आमच्या सरपंचाच्या कल्पनेत आला. या कार्यक्रमासाठी जे नागरिक वाढदिवस धारक आहेत हे सर्व जाती धर्माचे आहेत, असं नाही की ते ठराविक एका जाती धर्माचे आहेत. सर्व समावेशक हा कार्यक्रम आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून साजरा केला. त्यास आमच्या ग्रामस्थांनी जाधवनगर असेल, सावंतवाडी असेल, पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि असा देखण्या स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहे. याचं आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीला नवीन सर्व सदस्यांना आम्हाला समाधान वाटत आहे.
नावाने चांगभलं. आजचा हा कार्यक्रम खूप छान झाला. सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांचे सदस्य आभारी आहे. यांनी जो हा उपक्रम केला त्यात खूप आनंद वाटला. मला तर वयाच्या सेहेचाळीस वर्षी पहिल्यांदाच हार घातलेला आहे. असं वाटतंय की रिझल्ट चार तारखेला आहे खासदारकीचा, परंतु मी खासदार झाल्यासारखं वाटतंय, कारण असा सीन मी कधी लाईफमध्ये पाहिला नाही. मला खूप आनंद वाटतोय. सर्व ग्रामस्थांचे सर्व आभार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाढदिवस हा सर्व गावातील मुलं ज्यावेळेस खूप फिरत असतात त्यावेळी सगळ्या पालकांनी मिळून शाळेत दाखल केलेले असतात आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा एकाच दिवशी वाढदिवस येतो आणि हा मोठा वाढदिवस साजरा करण्याचं आव्हानात्मक काम गावचे सरपंच, उपसरपंच, बॉडी या सर्वांनी केलं. त्याबद्दल त्यांचा आम्ही सर्व वाढदिवस साजरा केलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, साठ वर्षाचे, पंच्याहत्तर वर्षाच्या वरचे सर्व नागरिक आभारी आहोत. आणि या वाढदिवसानिमित्त काही ज्येष्ठ नागरिकांनी गोरगरीब मुलं दत्तक घेऊन त्यांची शालेय शिक्षण पूर्ण करण्याचंही काम केलेलं आहे आणि तेही आश्वासन दिलेलं आहे. त्याही नागरिकांचं या ठिकाणी जाहीर आभार. उपळवे ग्रामपंचायतीनं अतिशय चांगला उपक्रम साजरा केला आणि या उपक्रमास या मीडियावाले विजय भिशे पत्रकार असतील, सागर जाधव असतील किंवा जाधवडीचे आमचे तरुण कार्यकर्ते असतील, त्या सर्वांनी येऊन उपस्थिती दाखवली. त्यामुळे त्याबद्दल समस्त उपळवे पंचक्रोशीतर्फे मी सोपानराव जाधव, माझ्या सुविद्य पत्नी सुनंदाताई जाधव, आमच्या दोघांचाही वाढदिवस एकाच वेळा साजरा केल्याबद्दल सर्वांचं व्यक्तिशः आभार मानत आहे.
सत्कार उपळगावचे सदस्य श्री खंडेराव मदने, भैरवनाथ विकास सेवा सोसायटीचे विद्यमान संचालक चे माजी सोसायटीचे चेअरमन, उपळगावचे माजी सरपंच, आमचे मार्गदर्शक, सोसायटीचे विद्यमान संचालक यांचा सत्कार आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक निवृत्त सुभेदार मेजर आमचे मित्र श्री विक्रम तसेच आमचे मार्गदर्शक मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक तसेच
तसेच यानंतर उपळगावचे तसेच यानंतर सावंतवाडीचे माजी सरपंच जयपाल.
यानंतर हरगाला आणि फोटो इकडे फोटोकडे बघा. यांच्या मार्फत आपणाला खूप साऱ्या शुभेच्छा.
ओके. हा, इकडे बघा. हा.
हे पहा, कुणी जायचं नाही बरं का या ठिकाणी, नाश्ता केल्याशिवाय कुणी जायचं नाही. आवाज आवाज द्या इथं, माईकला आवाज द्या. हॅलो, सर्व ग्रामस्थांना नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की नाश्ता केल्याशिवाय कोणी जायचं नाही. सर्वांनी जागेवर बसा. सर्वांचा फोटो घ्यायचा आहे. फक्त काय करा, आता जो केक आहे तो आपल्या समोरील लहान बालकांना द्या. तुम्ही आवाज द्या की आवाज माईकला. अजित, अजित आवाज द्या. हॅलो हॅलो अजित, आवाज दे की माईकला. हे पहा, सर्व वाढदिवस धारक नागरिकांना विनंती आहे, आपल्या समोरील बालकांना केक भरवा तुम्ही आणि त्यानंतर हार काढू नका तुम्ही. का तुमच्या गळ्यातला एक फोटो मस्तपैकी घ्यायचा आहे आपल्याला, ग्रुप फोटो घ्यायचा आहे. हार हार खायचा नाही, हार काढू नका बरं का. सर्वांना विनंती आहे, हार काढू नका. आणि नागरिकांना, महिला मंडळांना विनंती आहे, नाश्ता केल्याशिवाय कोणी जायचं नाही इथून. सर्वांची नाश्त्याची सोय केलेली आहे. आपण जागेवर शिस्तीनं बसून घ्या. शिस्तीनं राष्ट्र मोठं होतं आणि या मोठ्या झालेल्या राष्ट्राचे तुम्ही भविष्य आहात. शिस्तीनं राष्ट्र मोठं होतं. हा चला सर्वांनी जाग. बरं मी काय म्हणतोय, ह्यांना जागेवर थांबून फक्त बॉडी फक्त पुढे घेऊन.
इकडे बघा, इकडं.
आता मुलाखत घ्यायची. ए विजय दादा, काय करायचं बोला.
सरपंचाच्या हातात द्या ते दोन्ही पण.